तवा जेवण झालं का?
असं होतं विचारतो, तू जेवला का विचार, तू जेवला का विचार.
अच्छा अच्छा, तू जेवला का?
सोन्या बिन्या म्हणा की कुठं.
सोन्या बिन्या, तू जेवला का?
बंद कर बाबा.
चालू आहे पूजा, कशी दिसती व्यवस्थित एकदम, काही विषय नाही. बाहेर न घेऊ तू, काही विषय नाही, चांगलं येतंय. हे बघा, पूर्ण प्रॉपर एकदम लगे डायरेक्टली.
आधी लावले असते खूप मोठे, आता हे लावू.
इकडं दादा दिवे लावतोय.
हे बघा, हे गुरुजी आहे, इतके प्रेमळ स्वभाव यांचा पण लगे खतरनाक. हे साई, हे सगळी पूजा त्यांनीच मांडलेली, तिघा चौघा मिळून एकदम खतरनाक पूजा मांडलेली डायरेक्टली, विषयच नाही, नाद खुळा. हे बघा, देवीचा मुखवटा कसा आहे. हे बघा, एवढी पूजेचं सगळं डेकोरेशन वगैरे सगळं सगळ्या गुरुजींनी केलेलं आहे. आणि ह्या आहे गुरुजींनी, आणि एवढा प्रेमळ स्वभाव आहे का डायरेक्टली बस कधी. गुरुजीचा इतका प्रेमळ स्वभाव आहे, बस लगे खरंच ना. पूजा इतकी जबरदस्त दिसते, खतरनाक डायरेक्टली. हे काय तर त्यांनी नवीन रांगोळी वगैरे डेकोरेशन एकदम भारी, काही विषय नाही. ना दूध दूध न्यायला आलेलं आहे, एवढं फ्रीज भरून दूध काढायचंय बाहेर. कोणचं भरलं का दूध? अरे दूधच दिसत नाही पण त्याच्यात दूध आहे म्हणून थांब, दूध दाखवतो. ते बाई फ्रीज भरलेलं अख्खं तेवढं न्यायचंय. गुलाबजाम करायला.
दुसरी बॅग घे ना.
नाही ना, इथे ना स्वयंपाकाची तयारी चालू आहे, दूध वगैरे उकळायचं चालू आहे सगळं काही. ते दूध उकळत आहे. काय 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 लई मोठं दूध ताट आणि थांब ना.
मामा दूध हे उकळत आहे रबडी बनवण्यासाठी. आता हा आमचा रोहित भाई, पलीकडे भैया आहे, पलीकडे भैया आहे, तीन कड्या चालू आहे. हा एक मध्ये भगवान आहे, तिथं रोहित भाई, इथे हे मामा आहे, चावल भाई. नाही, रबडी बनवतो, रबडी.
रबडी बनवतो गुलाबजामुन.
रबडी.
रबडी का?
रबडी चालू आहे.
तीन पातेले. हे बघा, खूप सारं दूध वगैरे गरम झालेलं आहे आणि इथं दुधाचं पूर्ण काम चालू आहे. खतरनाक कालवते डायरेक्ट, विषयच नाही. अरविंद दादा, रवी दादा आणि भाऊजीनी ना ते बर्फ आणलेला आहे आणि आल्टो मध्ये डायरेक्ट टाकून आणला त्यांनी, काही टाकलं नाही खाली, काहीच नाही, डायरेक्ट बर्फ टाकून आणला गाडीतच ऑन डायरेक्ट. आता तो काढायचा आहे आणि कसं टप्पा बिप्पा टाकायचा आहे असं या टप्पामध्ये.
तुम्ही एवढा मोठा बर्फ आहे तो याच्यात टाकायचा आहे आम्हाला. अरविंद उचलला. बघू शकता केवढा मोठा बर्फ आहे तो.
जेवण बिवणं झाले ना टाईट मध्ये, लगे मोबाईल पाहू राहिले सगळे सगळे. तर ते बी पायऱ्यावर बसलेले आणि इथं स्वयंपाक चालू आहे ना, इथं पायऱ्यावर बसलेले. आणि आता इथं गुळाचा पाक कायच पाक चालू आहे साखरेचा.
साखरेचं पाक आहे.
गुलाबजामुनसाठी. नाद करते काय बा, गुलाबजामुनचं किती पाक आहे. हा? शबनम का अशी करे.
त्याला तरी उभा घे ना.
उभा मग माता का ते फ्रेम मध्ये घे रे फोड. अरे बाप, एका टोल्यामध्ये दोन तुकडे झाले बघ बर्फाचे डायरेक्टली. हे बघा, लय भारी यार. का असं कसं आचार्य झाला होतो, गॅस चालू आहे का नंतर पौराला चांगलं ते पाक बनल्यावर पाहायचं असतं गॅस चालू आहे का म्हणून. इकडे पाय आचारी नवीन न्यू ट्रेंडिंग आला. गुलाबजामुनचा पहिल्यांदा पाक वगैरे झाला, आता पूर्ण गुलाबजामुन झालेले आहे. अजून काही चालू आहे, तळायचे, काही मळायचे, काही करायचे. पूर्णच्या पूर्ण गुलाबजामुन तर पहा केवढले मोठले. नाद करते काय, याच लागतं घर भरणीला. चहा करायला घेऊन चाललोय दूध, कारण की जे थकले ना रे ते. अरे नाही, ते फ्लॅशची गरज नाही पडत, लय भारी दिसतो तू पाहिजे. अरे आता आहे ना, जे स्वयंपाक करणार आहे का त्यांच्यासाठी चहा करायची आणि दूध घेऊन चाललंय. आणि आजची तयारी खूप सारी झाली. ते पण बघा, झुंबर वगैरे सगळे लटकून झाले मंडपामध्ये, जे डेकोरेशन वगैरे पूर्ण हे बघा एकदम क्लासिक केलं सगळं. स्टेज वगैरे छोटासा आहे पण मग भारी आहे. आणि
आता बनवतोय चहा यांच्या मेंबरसाठी आपल्या.
चहा बी कशी बनवली हे बघ, साखर एवढी आहे बघून या.
आणि पत्ती सापडत नाही आम्हाला. इकडे बनते आमचे जामून. हे आमचे आचार्य. इकडे चालू आहे वारसार जयराम भाऊ आपले.
चहा बनवणार आहे. दूध बघा काय खरखर आहे.
म्हशीचं आहे.
अहो म्हशी दूध आहे खरं आहे.
नको, हातावर नाही घेत मी, मला चटके लागेल.
नाही रे, हातावर पण ठेवलं बंद कर.
एकदम
टाकली पत्ती, हात हलू दे. चहा एक नंबर आणि प्युअर दुधाचा चहा आहे. पाणी तो पाणी.
चहा पाहू दे कसा आहे अरे
अरे, चहा म्हणजे चहा बनवला भाई आम्ही दोघांनी.
डॉली चहा वाले का तुम्ही?
दोघांना दाखव. आम्ही दोघांनी चहा बनवला भाई जबरदस्त. हा, आम्ही दोघांनी चहा बनवला.
चहा वगैरे केलेली पूर्ण कंप्लीट आणि चहा करून हे बा फायनल आहे ना. रोहित भाऊ ना चहा आता सर्व करताय, काय म्हणते त्याला, वाटताय.
सर्व करताय, सर्व.
हा? अरे ये घे, तू चहा घे धर. तर आजचा आपण व्हिडिओ नाही तर एंड करतोय. आता भरपूर टाइम झालेला आहे आणि हा बघा एंड करणारा माणूस कोण आहे म्हण रे. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्या घर भरणीच्या पूर्ण डेकोरेशन वगैरे, मंडप वगैरे जे जे केलेले प्रॉपरमध्ये प्लॅनिंग ती पूर्ण बघायला भेटेल. त्यामुळं आजचा ब्लॉग तर बघाच, पण उद्याचाही नक्की बघा. Bye bye. Bye bye.